जय भारत जय संविधान. यावल तालुक्यातील भालोद या गावचे विद्यमान सरपंच प्रदीप कोळी यांना महाराष्ट्र रत्न आदर्श अ, सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. आणि एक सोजवळ, मनमिळाऊ आणि एक अ, भारदस्त असं व्यक्तिमत्व, सडेतोड असं व्यक्तिमत्व अ, कोळीजींचं आहे. ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. अ, कोळीजी, आपलं T V twenty four national न्यूजमध्ये आपलं हार्दिक अभिनंदन, आपलं हार्दिक स्वागत. एक भारदस्त पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे आणि अ, अभिनंदनाचा वर्षाव आपल्यावरती होतो आहे, कौतुकाची थाप आपल्याला मिळत आहे. आपला आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये एक नाव लौकिक आहे आपलं, एक प्रसिद्धी झोतामध्ये आपण आहात. तर या पुरस्काराचं निवड कशी झाली, या पुरस्काराच्या संदर्भात निवड कशी झाली, काय सांगाल थोडक्यात?
तुम्ही बघता इथं किंवा मी गावाची सेवा कशी आणि गाव कसं हे के- केलेलं आहे. मी I S O ग्रामपंचायत आपल्या चौ पंधरा वित्त आयोगातून ग्रामपंचायतचं इमारत बांधली आणि त्यानंतर सी सी फुटेज सुद्धा आपण ग्रामपंचायतमध्ये बसवलेले आहे की पूर्ण गाव त्या आपल्या कॅबिनमध्ये दिसतं. आणि त्याच्यानंतर आम्ही पंधरा चौदा सॉरी चौदा वित्त आयोगातून आम्ही टोलकाटासुद्धा बनवलेला आहे की जेणेकरून आमच्या ग्रामपंचायतीचे कर्मचाऱ्यांचे पगार होत नव्हते, तर ते कर करपाणी आता सुद्धा सुरळीत चालू आहे. आणि चार कोटी पस्तीस हजार चार कोटी अठ्ठेचाळीस लाखाचा मी फिल्टर फिल्टर प्लॅनने पाणी पुरवठा योजना आणली जलजीवन मिशनची.
म्हणजे अं, गावकऱ्यांसाठी जे अमृत आहे, महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा असतो, तो तुम्ही या मार्गी लावलेला आहे. अजून विकासाच्या संदर्भात थोडक्यात काय सांगा?
विकासासंदर्भात आम्ही महिलांच्या स्वसहाय्य बांधल्या, पुरुषांच्या बांधल्या आणि गटारीसुद्धा गावातल्या केलेल्या आहेत.
अं, कोळीजी, एक चांगल्या प्रकारचा महाराष्ट्र रत्न आदर्श अं, सरपंच पुरस्काराने आपल्याला सन्मानित करण्यात आलेलं आहे, आपली वर्णी लागलेली आहे. तर या पुरस्काराच्या माध्यमातून आपलं भविष्यामध्ये विजन काय राहणार आहे, मानस काय राहणार आहे, काय सांगाल?
जनता आपण पुन्हा आपल्याला संधी जर मिळाली तर आपण गावाचं काम करणारच आहे.
आणि एक आपल्याला संधी मिळाली म्हणजे अजून पुनश्च आपली आपण इच्छुक आहात,
हो, उत्सुकता आहोत. संधी जर मिळाली तर आपण करणारच आहे.
म्हणजे तुम्हाला कॉन्फिडन्स आहे की आपण जे विकास केलेला आहे त्या विकासाची पावती आपल्याला मिळणारच.
मिळाली हो. पूर्ण गाव माझ्या पाठीशी आहे. पूर्ण गावाच्या माध्यमातून हे सर्व विकास झालेला आहे.
बरं, आपल्याला जो पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे, या पुरस्काराचं वितरण आणि स्वरूप काय होतं, काय सांगाल?
तो मला तिथं गोल्ड मेडल आणि एक प्रमाणपत्र देण्यात आलं आणि माझा सन्मान केलेला आहे तिथं.
बरं, वितरण कुठे झालं, कुठे काय सांगाल?
तर नालंदा ॲग्रोनाइज पुणे.
बरं कोळीजी, एक चांगल्या प्रकारचा आपण एक आदर्श या ठिकाणी मा आदर्श आपला आहात आणि इतरांनी तो इतर सरपंचांनी या यावल तालुक्यातीलच नव्हे तर जळगाव जिल्ह्यातील सरपंचांनी आपला आदर्श घ्यावा असं या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो. आणि आपलं ग्रामपंचायतसुद्धा I S O दर्जाची आपण केलेली आहे, नामांकन मिळवलेलं आहे, यशाचं गौरीशंकर आपण गाठलेलं आहे. बरं, या पुरस्काराच्या श्रेय आपण कोणाला देणार, निवडीचं श्रेय आपण कोणाला देणार, काय सांगा?
पूर्ण आमचे स्वर्गवासी हरिभाऊ जावळे आणि अमोलदादा जावळे यांना पूर्ण गावाचं गावाचं माझ्यावरती प्रेम आणि पूर्ण गावाचं पाठिंबा असल्याकारणाने निवडून आला.
म्हणजे हा जो पुरस्कार आहे गावकऱ्यांना आपण सर्व समर्पित केलेला आहे, काय सांगा?
हो, गावकऱ्यांनाच सर्व.
म्हणजे हा तुमचा पुरस्कार नसून गावकऱ्यांचा पुरस्कार आहे.
गाव गावाच गावाचा आहे.
आपण एक चांगल्या प्रकारचं सविस्तरशी माहिती दिली आणि याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी आपण मारलेली आहे, यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. पुनश्च आपल्या T V twenty four national न्यूजतर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwale, T V twenty four national news.
Koli. माझं नाव जितेंद्र रघुनाथ कोळी. मी गावातील एक नागरिक आहे. तरी प्रदीप श्रीराम कोळी यांनी जे गावात काम केलेलं आहे त्या कामाची पावती म्हणून त्यांना महाराष्ट्र रत्न हा पुरस्कार नालंदा ऑर्गनायझेशनतर्फे मिळालेला आहे. आणि त्यांना गावात जे विविध उपक्रम राबवले त्यामार्फतच त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे.
ग्रामपंचायतचे आठ आठ ते नऊ महिना पगार न होत होता, स्वतः आम्ही ग्रामपंचायतचा तोल सुद्धा बनवला. गावामध्ये पाणी पुरवठा योजना, सेंट्रल प्लॅन चार कोटी पस्तीस अठ्ठेचाळीस लाखाची सुद्धा आम्ही. त्याच्यानंतर बरेचसे असे धार्मिक ठिकाणी आम्ही पेवर ब्लॉक बसवले, खडीकरण केले. या माध्यमातून असे आम्हाला हा पुरस्कार मिळाला.
म्हणजे आपला जो अउल्लेखनीय कार्य आहे, आपण जो कार्य केलेलं आहे त्याचा कार्याची चाचपणी करून आपली निवड झालेली असं आहे. बरं, एक महत्त्वाचं की आपण विकासाच्या संदर्भामध्ये, गावाच्या विकासाच्या संदर्भात काय सांगाल?
विकास तर भरपूर झालेला आहे. तुम्ही बघताच आहे की विकास विकासाच्या संदर्भात मी भरपूरसे असे विकास केलेले आहे.
उदाहरणार्थ
उदाहरणार्थ आता पाणी पुरवठ्याची योजना आली चार पाच कोटीची, फिल्टर प्लॅनसुद्धा त्या गावामध्ये पाणी फिल्टर प्लॅनसुद्धा मिळत आहे आम्हाला. सोर्स म्हणून टोल काटा बनवला आणि असे बरेचसे गटारीसुद्धा आम्ही बांधलेले आहेत.
सामान्य नागरिकांना आम्ही पूर्ण सोयीसुविधा देतो.
हो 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 दाखलेसुद्धा
ऑनलाईन संदर्भातले दाखले लगेच देऊन देतो आणि त्याच्यानंतर गावामध्ये ज्या ठिकाणी रस्त्यांची याची गरज होती त्या त्या ठिकाणी काँक्रिटीकरण केलं, पेवर ब्लॉक बसवले, गटारीची सुविधा केली आणि गावाच्या सो लोकांच्या सोयीसाठी महिलांचे शौचालय, पुरुषांचे शौचालय हे सुद्धा आम्ही चार पाच युनिट बनवलेले आहे.
ते सुद्धा आपण बसवले. गटारी ते शौचालय बनवले.
त्याच्यानंतर आम्ही स्ट्रीट लाईटचे जे काम आहे, भाऊच्या कार्यकाळामध्ये आम्ही स्ट्रीट लाईट पूर्ण पूर्णपणे सुरळीत कशी सुरू राहील त्या संदर्भात आम्ही पूर्णपणे प्रयत्न केलेले आहेत.
सुद्धा केलेले.
म्हणजे आपण जे विकास वगैरे केलेला आहे आणि विकासाच्या संदर्भामध्ये आपल्याला ते सन्मानित सन्मान करण्यात आलेला आहे. बरं, एक आदर्श आपली निवड झालेली आहे आणि आपल्यावर एक अभिनंदनाचा वर्षाव आणि कौतुकाची पाळ पडते आहे. तर या निवडीच्या माध्यमातून आपलं फ्युचरमध्ये विजन काय राहणार आहे, मानस काय राहणार आहे, काय सांगा? आता पुढे भविष्यामध्ये काय विजन राहणार आहे?
तिथून काय आता जे गावामध्ये जे लोक बघतील ते
विजन आता तुम्हाला काय करायचं आहे बा, आपण काय पाहता?
आहे ते सेवा सेवा करायची लोकांची, परत संधी मिळाली तर आम्हाला तर जास्तीच हो
परत एकदा संधी मिळाली भाऊंना तर याच्यापेक्षा चांगलं गावाचा विकास करू आणि महाराष्ट्र आम्ही आता आमच्या भाऊला महाराष्ट्र रत्न पुरस्कार मिळाला आणि आता आम्ही माझी मुख्यमंत्री हे जे आहे समृद्ध पंचायत यामध्ये सुद्धा आम्ही डिसेंबरपर्यंत प्रयत्न करतो आहे.
हो समृद्ध गावामध्ये आम्ही भाग घेतलेला आहे.
आणि हे आम्ही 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 जे आहे ते जिल्ह्यातला पहिला पुरस्कार किंवा महाराष्ट्रातला तिसरा पुरस्कार ह्या त्याचा पुरेपूर प्रयत्न करू आणि लोकांना सेवा देण्याचं आणि गावात जातीय सलोखा कशा प्रकारे चांगला राहील त्या प्रकारे भाऊ जे आहे ते प्रयत्न करतील.
पंचवीस लाख रुपये. हो.
आणि त्या दृष्टीने पूर्ण त्याचा विजन आहे पुढचा किंवा पुढं गावाचा समतोल कसा राखता येईल आणि शिक्षणामध्ये आणि गावाच्या विकासामध्ये अजून काय आम्हाला भरीव करता येईल त्यासाठी भाऊ पूर्णपणे प्रयत्न करतो.